हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक, अगदी घरगुती आणि आपल्या आठवणींमध्ये घर करून बसलेली डिश, जी आपल्याला आपले बालपण आठवायला भाग पाडेल आणि बऱ्याच ठिकाणी विस्मरणात गेलेली ही डिश पुन्हा हा व्हिडिओ बघून नक्कीच बनवावीशी वाटेल. चला तर लगेच सुरुवात करूया आजच्या आपल्या या पारंपरिक आणि आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देणाऱ्या या डिशला लगेच सुरुवात करूया. इथे आपण जवळपास 1.5 कप इतकी मिक्स डाळ घेतली आहे. यात मसुराची डाळ, मूग डाळ, हिरवी मूग डाळ, काळी उडीद डाळ, त्याचप्रमाणे तूर डाळ अशा बऱ्याच डाळी मिक्स आहेत. इथे ह्या मेजरिंग कपाने 3 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण साधारण अर्धा चमचा इतकं हिंग घालणार आहोत आणि आता यात आपण पाव चमचा इतकी हळद घालणार आहोत. इथे मी 1 चमचा इतका ओवा घेतला आहे, तो छान हातावर चोळून पिठात घालणार आहोत आणि 1 चमचा इतके जिरे, तेही अशाच प्रकारे हातावर चोळून आपण ह्यात टाकून घेणार आहोत. आणि हे सगळं मिक्स करून आता यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे पीठ आपण छान चपातीला जसं मळतो त्याप्रमाणे आपल्याला हा डो मळून घ्यायचा आहे. अधिक जास्त घट्ट नाही किंवा अधिक जास्त पातळ नाही, मीडियम आपण चपाती बनवतो त्या प्रकारे हा गोळा आपण मळून घेऊया. अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतलं आहे. त्याला थोडं तूप लावूया आणि तूप लावून हे पीठ आपण छान 10 ते 15 मिनिटांसाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता आपण डाळीची तयारी करूया. इथे आपण शिजायला ठेवलेली डाळ छान प्रकारे अशी शिजली आहे. ही डाळ छान मस्त शिजल्यानंतर साधारण 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही डाळ छान शिजते. आता ह्या डाळीला आपण फोडणी देऊया. इथे मी एका कढईमध्ये जवळपास 1 चमचा इतकं तेल घातलं आहे. आता यामध्ये साधारण 2 चमचे इतकं तूप घालून घेऊया.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फक्त तुपाचीही फोडणी देऊ शकता किंवा तेलाचीही फोडणी देऊ शकता. आता याच्यात घालूया आपण कढीपत्ता. यात जाईल जिरे, 1 चमचा इतके जिरे, 1 चमचा इतकी मोहरी आणि यात घालूया आता आपण कापून घेतलेली मिरची. हिरवी मिरची इथे मी 10 ते 11 मिरच्या घेतल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे छान मिरची आपण परतवून घेऊया. छान मिरची परतल्यानंतर आपण यात घालणार आहोत एक मध्यम आकाराचा टोमॅटो आपण जो कापून घेतला आहे तो यात घालून घेणार आहोत. आणि छान टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. टोमॅटो घातल्यानंतर लगेच मीठ घातल्यास टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. ही आहे आजची पंचपक्वान्न टीप. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि छानपैकी या फोडणीला आपण पुन्हा अर्धा चमचा इतकं हिंग घालणार आहोत. पुन्हा यासाठी म्हणाले आपण पीठ मळलं आहे त्यातही आपण हिंग घातलं आहे. इथे साधारण 2 चमचा म्हणजे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी छान ठेसून घेतल्या आहे आणि त्या यात घातल्या आहे. इथे 1 चमचा इतकं सांबार मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण परतवून घेतलेला हिरवी मिरची, टोमॅटो ते सर्व मिश्रण आपण डाळीत टाकून घेणार आहोत. इथे मी डाळीमध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तो इथे आपण डाळीत नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा किंवा कुठल्याही भाजीत आपण पाणी मिक्स करताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, जेणेकरून आपल्या भाजीची किंवा आपण बनवणाऱ्या कुठल्याही रेसिपीची टेस्ट बदलत नाही, ती तशीच टिकून राहते. आता आपण त्या तयार केलेल्या पिठाच्या छान चकोल्या बनवून घेणार आहोत. म्हणजे एक चपाती लाटायची आणि ती छान कट करून घ्यायची. कुठल्याही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे ही चपाती लाटायची आहे, ना जास्त जाड ना जास्त पातळ. आणि अशा प्रकारे ह्या मी चकोल्या शंकरपाळ्याच्या साईजमध्ये आकारामध्ये कापून घेतल्या आहे. आता आपली डाळ छान उकळली आहे.
आता इथे मी गूळ घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. आता आपण तयार करून घेतलेल्या सर्व चकोल्या आपण हळूहळू एक एक करून यात सोडून घेणार आहोत आणि नंतर छान शिट्टी घेऊन, एक शिट्टी घेऊन हे शिजवून घ्यायचं किंवा तुम्ही असंही त्याला झाकून 10 ते 15 मिनटं शिजवू शकता. आपल्या ढोकळ्या तयार आहे, आपल्या चकोल्या तयार आहे. यात कोथिंबीर घालून घेऊया. आजची आपली डिश आहे वरण चकोल्या. तुमच्या भागात याला काय म्हणतात मला कमेंट करून कळवा. आता यासोबत खायला आपण बनवणार आहोत छान झणझणीत मस्त लसणाची चटणी, ज्याला तिखट तेलही म्हणतात. इथे मी 2 काड्या इतका लसूण घेतला आहे. तो न सोलता सालासह दळून घ्यायचा आहे. त्याची चव फार छान लागते. आता हा अशा प्रकारे दळून घेतला आहे. इथे मी साधारण 2.5 चमचे इतकं तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यात आपण हा लसूण टाकून छान परतवून घेऊया. तेल छान गरम करून आपल्याला हा लसूण छान क्रिस्पी करून घ्यायचा आहे. आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ आणि मीठ घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया आणि गॅसवर ठेवून छान क्रिस्पी करून घेऊया. अशा पद्धतीने मी हा लसूण छान क्रिस्पी करून घेतला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार आवडीनुसार लाल तिखट. इथे मी साधारण 1 चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता लाल तिखट घातल्यानंतर साधारण 1 मिनटं इतकं आपण गॅसवर ठेवून गरम करून घेऊया, जेणेकरून ही चटणी किंवा लसूण चटणी छान क्रिस्पी होते आणि खायलाही छान लागते. तयार आहे आपली छान लसूण चटणी किंवा तिखट तेल. आमच्याकडे ह्या रेसिपीला वरण चकोल्या आणि ह्याला म्हणतात तिखट तेल. तुमच्या इथे यांना काय म्हणतात हे नक्की सांगा. पण तुम्हाला हे माहिती आहे का, हीच डिश भारतातल्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. जसं गुजरातमध्ये डाळ ढोकळी, खानदेशात वरणातल्या लाट्या, विदर्भात फडकडी, कोकणात वरणातल्या साकऱ्या, दक्षिण भारतात बेला कडुबी असंच काहीतरी म्हणतात. तर तुमच्या भागात काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि यात आपण ज्या डाळी घातल्या आहेत त्यामध्ये प्रथिने, फायबर, आयर्न, लोह आणि असे अनेक पोषणमूल्य आहेत जे मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अतिशय उपयुक्त आहे.
त्यामुळे ही विस्मरणात गेलेली डिश आपण आपल्या मुलांना ओळखीची करून देऊया आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच चवदार, चटपटीत, पारंपरिक तसेच विस्मरणात गेलेल्या अनेक डिशसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.